नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. विषय मराठी, इयत्ता पहिली. तर अक्षरगट द, ड, व, ग, ऐ आणि ऐची मात्रा. तर विद्यार्थ्यांनो, चला शिकूया, मजा करूया. तर आज आपण अक्षरगट द, ड, व, ग, ऐ, ऐची मात्रा आपल्याला गिरवायचा अगोदर बघा द, हा द जो पद्धतीने लिहिला त्या पद्धतीने आपल्याला वारंवार गिरवण्याचा सराव करायचा आहे. बघा त्याला लिहून पाहायचं आहे आणि म्हणायचं पण आहे. The, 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 the. त्यानंतर या ठिकाणी एक चित्र दिसत आहे, तुम्ही बघितलं आहे चित्र, काय असेल या चित्राचं नाव सांगा बघू. चित्र बघायचं आणि नाव सांगायचं आहे. बघा काय नाव आहे, बदक. अगदी बरोबर. काय नाव दाखवा बघा, कुठं लिहिलं आहे बदक? हा बघा बदक. दुसरा चित्र दिसत आहे, काय नाव असेल सांगा बरं याचं? दगड. दाखवा बघू दगड कुठं लिहिलं आहे, दगड. अगदी बरोबर. तिसरं चित्र बघा, काय लिहिलं असेल हे, काय लिहिलं आहे किंवा काय दिसत आहे चित्रात? दोन. दाखवा दोन कुठं लिहिलं आहे तर दोन. अगदी बरोबर. तर या ठिकाणी आपल्याला द ची ओळख झाली. बघा बदक, दगड आणि दोन या ठिकाणी द चा उच्चार द या ठिकाणी दिसत आहे. बघा द, तर ही आपल्याला द ची ओळख झाली या ठिकाणी. त्यानंतर आपल्याला आणखी गिरवायचं आहे, लिहायचं आहे आणि म्हणायचं आहे ड, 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 ड. या ठिकाणी एक चित्र दिसत आहे, काय असेल या चित्राचे नाव? चित्र बघायचं आहे, नाव सांगायचं आहे. बघा डबा, या चित्राचे नाव आहे डबा. दाखवा बघा नाव कुठं लिहिलं आहे तर डबा. अगदी बरोबर. समोर चित्र बघा, काय नसेल या चित्राचे नाव? डमरू. अगदी बरोबर. बघा डमरू दाखवा. हे बघा. तिसरं चित्र बघा, काय दिसत आहे? झाड. अगदी बरोबर, झाड. दाखवा बघू झाड कुठं लिहिलं आहे तर झाड. समोर वाढूया बघा. बघा या ठिकाणी आपण जे काही शब्द पाहिले त्या प्रत्येक शब्दामध्ये ड चा उच्चार आलेला आहे किंवा ड दिसत आहे. बघा या पद्धतीनं ड ची उच्चार केला आहे किंवा ड चा आपण ओळख करून घेतली. समोर बघूया व, याला सुद्धा गिरवायचं आहे, लिहायचं आहे आणि म्हणायचं आहे. व, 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 व. या ठिकाणी चित्र दिसत आहे बघा, काय चित्र असेल या चित्राचे नाव बघूया काय आहे. चित्र बघायचं आणि नाव सांगायचं आहे. सांगा बरं नाव.
सांगा काय असेल? वेली. बरोबर. नाव दाखवूया अजून पुन्हा. बघा वेली, अगदी बरोबर. समोर चित्र बघूया, काय चित्र असेल? वड. बरोबर. कसं झाड आहे? वड. ते बघा नाव दिसत आहे वड. समोर चित्र काय आहे बघा, काय असेल या चित्राचे नाव? करवत. काय आहे? करवत. दाखवा बघू कुठं आहे नाव करवत लिहिलं बघा, करवत, अगदी बरोबर. आणि या ठिकाणी आपण जे काही नाव बघितलं आहे त्या ठिकाणी वच उल्लेख केला आहे किंवा वच या ठिकाणी ओळख झालेली आहे. बघा व कशा पद्धतीने लिहिलं आहे व ते बघितलं आपण. समोर जाऊया आपण आता. या ठिकाणी आता ग ची ओळख करून घ्यायची आणि याला गिरवायचं आहे, लिहायचं आहे आणि वारंवार म्हणायचं आहे. बघा ग ग ग ग ग. आता या ठिकाणी या ग च्या संदर्भात किंवा ग ला आधारित काही चित्र दिले, त्याच्या चित्राचं नाव बघूया आपण. काय असेल या चित्राचं नाव? चित्र बघायचं आणि नाव सांगायचं. काय नाव असेल? गवत. अगदी बरोबर. नाव दाखवायचं कुठे आहे गवत लिहिलेला? गवत. छान. दुसरं चित्र बघूया, काय असेल बरं हे चित्र? कशाचे चित्र असेल? काय नाव असेल या चित्राचं? तर या चित्राचं नाव आहे गिधाड. अगदी बरोबर. दाखवा बरं नाव कुठं लिहिलं आहे गिधाड? हे आहे गिधाड. तिसरा चित्र बघा, काय असेल हे? गदा. काय चित्र आहे? गदा. तर या ठिकाणी गदा कुठं लिहिला बघूया. हे बघा गदा. त्यानंतर बघा या सर्व शब्दामध्ये कशाची ओळख होत झालेली आहे आपल्याला? ग. बघूया ग, अगदी बरोबर. या ठिकाणी ग ची ओळख करून घेतली. समोर वाढूया. शब्द वाचायचा आणि लिहायचा आहे. बघा रिप रिप, त्यानंतर सडसड, हळू हळू, हळू हळू, चुडबुड चुडबुड, रिपरिप, सडसड, हळूहळू, चुडबुड. म्हणजे ते शब्द आपण वारंवार रिपीट केलेले आहेत. तर अशा प्रकारे काही शब्द आपण या ठिकाणी नवीन शब्द वाचून घेतले. पुढे जाऊया. या ठिकाणी ऐची ओळख करायची आपल्याला, त्याला गिरवायचं आहे, लिहायचं आहे आणि म्हणायचं आहे. ऐ. तर लिहून घेऊया ऐ ऐ ऐ ऐ ऐ. या ठिकाणी काही चित्र बघूया. बघा हा एक चित्र दिसत आहे, त्याचं नाव सांगायचं आहे. काय असेल हा चित्र? ऐरण. अगदी बरोबर. काय चित्राचं नाव आहे? ऐरण. नाव दाखवायचं ऐरण. बघा हे बघा ऐरण. ठीक आहे, समोर जाऊया. दुसरा चित्र आहे बघा, चित्राचं नाव आहे ऐक. कानाने आपण ऐकतो आणि म्हणून कानाचं चित्र दाखवलं आहे ऐक. कोणतंही काही बोललं तर आपण ऐकतो कानानं, तर ऐक. तर या ठिकाणी बघा ऐक कुठं लिहिलं आहे? ऐक. आलं लक्षात? तर या ठिकाणी आपल्याला ऐची ओळख करून घ्यायची आहे. बघा ऐ.
आपण या ठिकाणी ऐची ओळख करून घेतली. समोर वाढूया. या ठिकाणी बघा ऐची मात्रा ऐकायचं आहे आणि सांगायचं आहे की हे काय आहे. ब, ब ला ऐची मात्रा लावली आणि वाचायचं आहे. तर ब ला ऐची मात्रा, ब ला ऐची मात्रा, ब ला ऐची मात्रा किंवा ब ला ऐचं स्वरचिन्ह लावलं तर काय तयार होते? बै. आणि म्हणून याचं वाचन केलं आपण बै. आता काही शब्दांना हे बैची चिन्ह स्वरचिन्ह ते जोडून आपल्याला लिहायचं आहे. जसं क ला ऐची मात्रा कै. आणखी आपण सराव करून घेऊया. म ला ऐची मात्रा मै. त्याचप्रमाणे ल ला ऐची मात्रा लावली तर काय तयार होते? लई, घई, रई, बै, नै, सई, पै, तै. पुढं बघूया अजून चै, मै, है, है, झै, दै, मै, वै आणि गै. अशा प्रकारे आपण ऐची मात्रा किंवा ऐ हे स्वरचिन्ह लावलं तर अशा प्रकारे प्रत्येक अक्षराला जर लावलं तर अशा पद्धतीने हे तयार होते. मै, लई, घई, रई, बै, नै, सई, पै, तै, चै, मै, है, झै, दै, मै, वै, गै हे अशा प्रकारचे हे स्वरचिन्ह लावून आपण वाचन केलेलं आहे किंवा ऐची मात्रा लावून वाचन केलेलं आहे. काही शब्द दिले आहेत ते वाचायचे आहेत आणि लिहायचे आहेत. कैरी म्हणजे ऐची मात्रा लावून आपण काही शब्द तयार करत आहोत. कैरी, बैल, पैसे, फैरी, सैल, मैल. अशा प्रकारे आपण ऐची मात्रा लावून किंवा ऐ हा स्वरचिन्ह लावून काही स्व शब्द तयार केले आहेत. त्याच्यामध्ये आपण बघितलं आहे कैरी, बैल, पैसे, फैरी, सैल आणि मैल. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अक्षरगट द, ड, व, ग, ऐ, ऐची मात्रा, त्यालाच आपण ऐ हे स्वरचिन्ह सुद्धा म्हणतो, याविषयी आपण माहिती समजून घेतली, यावर आधारित शब्द समजून घेतले, शब्द वाचून घेतले. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.